नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करून कादंबरी वाचनाचा, श्रवणाचा आनंद जरूर घ्या. कर्ण 28. काळाच्या वाऱ्याबरोबर अशी दिवस रात्रीची अनेक ओली सुकी पानं निघून गेली. रोज भल्या पहाटे उठणं, गंगेत मनसोक्त डुंबणं, सकाळपासून दुपारपर्यंत पाठ चांगली तापेपर्यंत गंगेत राहूनच सूर्यदेवांची आराधना करणं, दिवसभर युद्धशाळेत शूल, तोमर, शतघ्नी, प्रास, परीघ, भृशुंडी, खड्ग, गदा, पट्टे अशी निरनिराळी शस्त्र फिरवणं, वेळ अपुरा वाटला तर रात्री शोणाला घेऊन पलित्याच्या धुसर प्रकाशात अचूक लक्षवेध करणं आणि शेवटी दिवसभर घडलेल्या घटनांचं चिंतन करीत कधी कधी चंपानगरीच्या आठवणी मनात घोळवीत झोपी जाणं. या चाकोरीत आता अर्ध तप गेलं. बालपणीतील वसू आता मनाच्या प्रांगणातून दौडेनसा झाला. चंपानगरीची जागा आता हस्तिनापुरानं घेतली. कुतूहल आणि शंका यांची जागा आता संयम आणि सामर्थ्य यांनी घेतली. चंपानगरीत गंगाकिनारी वाळूत उमटणारी चिमुकली पावलं आता हस्तिनापुराच्या भूमीवर भक्कमपणे रुतू लागली. काळाच्या अजगरानं 6 वर्षाचा काळ गिळला होता. 6 वर्ष. या 6 वर्षात काय घडलं आणि काय नाही ते सांगायचं म्हटलं तर ती एक स्वतंत्र कथाच होईल. या 6 वर्षात मी म्हणजे युद्धशाळेतला केवळ एक शिष्य होतो. इथं शिष्यासारखं कुणीही मला कधीही वागवलं नाही. द्रोणाचार्यांच्या दृष्टीखाली माझं कृपाचार्यांच्या पथकात नाव होतं. त्या पथकात हस्तिनापुरातले सगळे सामान्य शिष्य होते. त्या सामान्य शिष्यातला मी सर्वात सामान्य होतो. शिष्यांच्या गर्दीत कृपाचार्यांनी किंवा द्रोणाचार्यांनी माझी कधीच विचारपूस केली नव्हती. आणि खरं सांगायचं म्हटलं तर त्यांनी मला विचारावं, माझ्या पाठीवरून हात फिरवावा असं मलाही कधी वाटलं नव्हतं. ज्या ज्या वेळी मला शस्त्रातला एखादा अवघड हात समजत नसे त्या त्यावेळी क्षणभर मी डोळे मिटून माझ्या गुरूंचं, सूर्यदेवांचं स्मरण करी आणि यक्षिणीचा जादूची कांडी फिरल्याप्रमाणे पळात मी तो हात करून मोकळा होई. श्रद्धा ही सामर्थ्यवान असते. कशावर तरी श्रद्धा असल्याशिवाय माणूस जिवंत असूच शकत नाही. शिष्यावस्थेत माझी सर्व श्रद्धा माझ्या गुरुवर होती. भीतीचा कधी लवलेशही मला शिवला नाही. पण मधून मधून माझं मन बंड करून उठे.
ते एवढ्याचसाठी की शालेतील हे दोन्ही गुरुदेव माझी कधीच का विचारपूस करीत नाहीत? कर्ण म्हणजे एक दगडाचा पुतळा आहे असं त्यांना वाटतंय काय? तहानलेल्या माणसाला समुद्रात असून पाण्याचा एक थेंब सुद्धा प्यायला मिळत नसतो तशी माझी अवस्था होई. माझे हे विचार कुणाजवळ तरी बोलून दाखवावेत म्हटलं तर शोणाशिवाय दुसरं कोण होतं? माझं मन घुसमटून गेलं. मोठ्या माणसांनी जवळ येऊन लहानांचे दोष दाखवले तर बरं असतं, पण त्यांची उपेक्षा केली तर, त्यांचा अनुल्लेख केला तर त्यांच्या मनाचा अंकुर कोंदटतो, मग वाट फुटेल तिकडून तो बाहेर पडतो. या 6 वर्षात मला काय मिळालं होतं? निव्वळ घोर उपेक्षा, जळजळीत अनुल्लेख. कर्ण नावाचा कुणी एक शिष्य या युद्धशाळेत आहे हे कुणालाही माहीत नव्हतं. पुढं पुढं करण्याची मला सवय नव्हती. त्यामुळं माझं आणि शोणाचं असं एक वेगळं जग हस्तिनापुरातल्या युद्धशाळेत सुद्धा आपोआपच निर्माण झालं होतं. कृपाचार्य आणि द्रोणाचार्य यांच्यावरच्या आदराऐवजी ती जागा शंकेनं घेतली होती. आपले हे नावानेच गुरु आहेत असं वाटे. जे शिष्यांची मनं ओळखत नाहीत ते कसले गुरु? जे त्यांच्या मनाची कळी प्रेमाच्या फुंकरीनं फुलवीत नसतात ते कसले गुरु? माझं मन गुरुप्रेमासाठी तळमळे आणि म्हणूनच मी माझी पाठ रोज उन्हात तापेपर्यंत माझ्या गुरूंचा हात पाठीवर फिरवून घेई, सूर्यदेवांना अर्घ्य देत राही. असाच रोज तापून निघत असल्यामुळं माझी पाठ आता रसरशीत झाली होती. याच्या उलट शाळेतील सर्व राजपुत्र शिष्यांची स्थिती होती. कृपाचार्य आणि द्रोणाचार्य यांचा अतिशय आवडता होता पांडुपुत्र अर्जुन. तो एकटाच का लाडका? म्हणून युवराज दुर्योधन मुद्दाम दुसरंच काहीतरी कारण काढून आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करी. याचं पर्यवसन भांडणात होई. आपल्या भावाला छेडल्याबद्दल भीमाला राग येई. तो त्याला कधीच आवरता येत नसे. दात ओठ खाऊन तो मिळेल त्याला झोडपून काढी. द्रोणाचार्यांच्या भीतीनं भांडणाची कागाळी कुणीही त्यांच्यापर्यंत पोहोचवीत नसत. एकदा तर असं ऐकायला मिळालं की ते सगळेजण मिळून वनविहारासाठी नगराबाहेर गेले असताना दुर्योधनानं दुःशासनाच्या मदतीनं भीमाचे हातपाय तो झोपला असताना रानवेलीनी करकचून बांधून त्याला सरळ एका तळ्यात फेकला. परंतु भीमाला काही झालं नाही. त्याला जलदेवतांनी सोडविला म्हणे. मला तर हे कधीच खरं वाटलं नाही. कारण एक तर भीमाला त्यांनी असा तळ्यात टाकला असता तर तो कधीच जिवंत राहिला नसता. कारण तळ्यात जलदेवता नसतात, तिथं विशाल जबडाचे मासे आणि क्रूर मगरी असतात. दुसरं म्हणजे आपल्याला ठार मारण्याचा कट कुणीतरी केला आहे हे त्याला तळ्याबाहेर आल्यावर समजलंच असतं. हे काम दुर्योधनाशिवाय दुसऱ्या कुणाचं नाही हे जाणून त्यानं त्याला बाहेर येताच सरळ आपल्या गदेनं ठेचून काढलं असतं. कारण भीमाला राग कधीच आवरत नव्हता. कुणीही सांगितलेलं तत्वज्ञान त्यानं मांडलं नसतं आणि कुणीही केलेल्या सांत्वनानं त्याचं कधीच समाधान झालं नसतं.
राजकुमारांची भांडणं सोडविताना आणि त्यांच्या सामर्थ्याचं तोंड भरून वर्णन करताना सारथ्याच्या यत्किंचित दोन मुलांकडे लक्ष द्यायला कुणाला सवड असणार? अशी ही 6 वर्ष गेली. एका किशोराचं तरुणात रूपांतर झालं. धाडसाची आव्हानं देणारी प्रत्येक गोष्ट आता अंगावर घ्यावी असं वाटू लागलं. तारुण्य ज्वलंत धमन्यांचं अविरत स्पंदन, निसर्गानं मानवाला दिलेली सर्वात श्रेष्ठ वर, जीवनाच्या नगरातील एकमेव राजमार्ग, निसर्गाच्या साम्राज्यातला वसंत, मनाचा मयूर पूर्ण पसरलेला पिसारा, फुललेल्या शरीर भुजंगाचा डौलदार असा ठिपकेदार फणा, भावनांच्या उद्यानातील धुंद केवडा, विश्वकर्त्याच्या अविरत धावणाऱ्या रथातील सर्वात ऐटदार घोडा, माणसानं मानानं मिरवायचा काळ, काहीतरी मिळवायचा काळ, शक्तीचा आणि स्फूर्तीचा काळ, काहीतरी करावं असं खऱ्या खऱ्या अर्थानं वाटणारा ध्येयवेडा काळ. बालपणातील सर्व वस्तूंना हिरवा रंग असतो, तारुण्यातील सर्व वस्तूंना गुलाबी केशरी रंग असतो. क्षितिजाला भिडणाऱ्या आकाशाच्याही पलीकडं तरुणाच्या दृष्टीची झेप जात असते. जे जे गतिमान आणि प्रकाशमान असतं त्याची त्याला सहज सुंदर ओढ असते. जिथं जिथं आणि जे जे अशक्य असेल ते ते शक्य करण्याची अंगभूत उर्मी त्याच्यात असते. अशक्य हा शब्दच नसतो त्याच्या कोशात. अलीकडं मला माझ्याच लहानपणीच्या आणि किशोरावस्थेतील काही गोष्टींचं हसू येईल. गंगेला गंगामाता म्हणणारा कर्ण, तिच्या काठी उत्तरीयात शिंपले वेचणारा कर्ण, गरुडासारखा आकाशात जातो म्हणणारा कर्ण, पोरांच्या आग्रहाला मान देऊन राजा म्हणून पाषाणी सिंहासनावर बसणारा कर्ण, आपली कुंडलं कशी चमकतात हे गंगेच्या पाण्यात न्याहाळणारा कर्ण, किती फसवा होता त्यावेळचा आनंद, किती फसव्या होत्या त्यावेळच्या श्रद्धा, किती संदिग्धता, किती अज्ञान. हे सगळं पुसट होत गेलं. काळाच्या टोळानं ते सगळं फस्त केलं. जीवनाच्या रथाचे वेग तारुण्याच्या सारथ्यानं आपल्या हाती घेतले. या रथाला 5 घोडे असतात: सामर्थ्य, महत्वाकांक्षा, निर्भयता, अभिमान आणि औदार्य. जे सामर्थ्यशाली असतं तेच तारुण्य. प्रकाश कधीतरी काळा असतो काय? असलं सामर्थ्यशाली तारुण्यच आपल्याबरोबर इतरांचा मान वाढवितं. महत्वाकांक्षा हा तर तरुणाचा स्थायी भाव. मी मोठा होईन, परिस्थितीच्या डोक्यावर पाय ठेवून मी तिला वाकवीन, ही तरुणाची उभारीची उर्मी असते.
निर्भयता म्हणजे तरुणाच्या जीवन संगीतातला सगळ्यात उच्च स्वर. भय हा स्वराचा फुटलेला चिरका आवाज. चिरका आवाज कुणाला कधीतरी आवडेल का? जग उंच स्वरांची तान ऐकायला उत्सुक असतं, चिरका आवाज नाही. अभिमान असतो तारुण्याचा आत्मा. ज्या माणसात श्रद्धा नाही तो माणूस नाही आणि ज्या तरुणात अभिमान नाही तो तरुण नाही. तरुण माणूस हा आपल्या श्रद्धांचा नेहमीच अभिमान बाळगतो. त्यांच्यासाठी प्रसंगी प्राण द्यायलाही तयार असावं लागतं. आणि औदार्य म्हणजे तर तरुणाचा अलंकार. आपल्या शक्तीचा इतर दुर्बलांच्या रक्षणासाठी केलेला वापर. आपण जगून इतरांना जगविण्याचं अमोल साधन. असं असतं हे तारुण्य. जिथं ते असतं तिथं अपमानाची चीड असते. जिथं ते असतं तिथं आपल्या न्याय हक्कावर झालेल्या आक्रमणाची भीरड असते. जिथं ते असतं तिथं ते अन्यायाचा पक्ष निखंदून काढतं. जिथं ते असतं तिथंच खऱ्या अर्थानं विजय असतो. तिथंच प्रकाश असतो. प्रकाश नसेल तर मग अंधकार. अपमानाला कवटाळणारा अंधकार. पराजयाचं विष अमृत म्हणून पचविणारा अंधकार. अन्यायाचं समर्थन करणारा अंधकार. आक्रमणाला भिणारा अंधकार. धन्यवाद.